नमस्कार, Bhusale's starमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत स्पंजी आणि जाळीदार dhokla. आणि मी इथे या ढोकळ्यामध्ये ना सिट्रिक ॲसिड, ना सोडा, ना लिंबू न वापरता मी हा dhokla बनवला आहे. तर हा dhokla खूप स्पंजी आणि जाळीदार बनलेला आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा आणि माझा dhokla आवडला आहे का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर फ्रेंड्स, वेळ न घालवता आपण recipe ला सुरुवात करूयात. इथे मी 1 कप बेसन घेतलं आहे आणि त्याच बेसनच्याच कपाने आपल्याला घ्यायचं आहे दही अर्धा कप आणि अर्ध्या कपामध्ये आपल्याला ओतायचं आहे पाणी आणि त्या दह्याचा आपण ताक हलवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, कारण ताक जर हलवून घेतलं तर आपल्या पिठामध्ये गुटळ्या होणार नाहीत आणि मस्त फेटलं जाईल आपलं पीठ. तर बघा, तेच हलवून घेतलेलं ताक आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. ताक पण 1 कपच झालेलं आहे आपलं. तर अशा प्रकारे आपण मस्त पीठ फेटून घेऊयात आणि पीठ एकाच बाजूने आपल्याला फेटायचं आहे. 5 मिनटं तरी फेटायचं आहे, मस्त असं छान फेटलं जाईल आपलं पीठ. आणि त्यामध्ये टाकत आहे आता मीठ अर्धा चम्मच आणि थोडीशी हळद टाकायचं आहे. हळद थोडीशीच टाकायचं आहे, कारण हळद जर जास्त टाकलं तर काय होईल, आपला dhokla लाल बनेल, त्यामुळं आपण हळद कमीच घालायची आहे. आणि इथे मी घातले आहे 1 मोठा चम्मच साखर, बारीक करून घेतली आहे मिक्सरला आणि सर्व 5 मिनटं फेटून असं झाकून ठेवले आहे. 15 मिनटासाठी ठेवायचं आहे. आणि मी इथे बघा कढई ठेवली आहे, त्यामध्ये पाणी आणि स्टँड ठेवले आहेत. आणि माझ्याकडे केकचं भांडं आहे, त्या भांड्याला असं तुपाने मी ग्रीस करत आहे. तुपाने किंवा तेलानेही करू शकता तुम्ही ग्रीस. आता आपलं 10 ते 15 मिनटं पीठ भिजून झालेलं आहे झाकून ठेवलेलं. तर त्यामध्ये घालायचं आपल्याला आता इनो. इनो घातल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लगेच आपल्या जे काय भांडं असेल त्या भांड्यामध्ये लगेच टाकायचं आहे. असं 2 मिनटं फेटल्याने करायचं आहे आणि लगेच टाकून द्यायचं आहे, कारण जास्त वेळ ठेवायचं नाही इनो टाकल्यानंतर. आणि अशा पद्धतीने टाकून चांगलं साईडला पकडून थोडं आपटल्यासारखं करायचं आहे भांडं, म्हणजे काय होईल, केक आपला सगळं पीठ असं लेवलला होईल. आणि लगेचच झाकण ठेवायचं आहे आपल्याला त्यावरती आणि हाय फ्लेमवरतीच ठेवायचं आहे 10 ते 15 मिनटे. तुम्हाला हवं असेल तर 10 मिनिटानंतरही तुम्ही स्लो गॅस करू शकता. आपला dhokla तयार झालेला आहे का नाही हे कसं पाहायचं आहे, तर चाकूच्या किंवा टूथपिकच्या साहाय्याने आपण असं बघायचं आहे. आता आपला dhokla तयार झालेला आहे आणि आपण काय करायचं आहे, आता थंड झाल्यानंतर चाकूने थोडंसं असं साईड साईडनं काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा असं प्लेट ठेवून प्लेटामध्ये टाकायचं आहे. तर बघा किती छान आपला dhokla निघाला आहे, स्पंजी आणि जाळीदार. आता इथे आपण असे ढोकळ्याचे स्क्वेअर शेपमध्ये पीसेस करून घ्यायचे आहेत. तर बघा किती छान जाळीदार असा मऊ लुसलुसीत झाला आहे आपला dhokla. आणि बघा इथे साच्याला कुठे चिटकलं नाहीये.
आता इथे एक मोठा चमच तेल घेतले आणि त्यामध्ये राई टाकली आहे जास्त प्रमाणात आणि मिरची आहे मधोमध चिरून घेतली आहे आणि ते कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला आणि मस्त असं तडका मारायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजेच 1 कपभर. आता जे पीस करून घेतलेले ढोकळ्याचे त्या ढोकळ्यावरती असं घालायचं आहे सर्व पाणी आपल्याला. तर बघा अशा पद्धतीने मस्त सर्व बाजूने टाकायचं आहे आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची आहे. तर आपला dhokla खूपच छान बनतो, स्पंजी आणि जाळीदार असा बनला आहे. तर बघा किती सुंदर दिसत आहे आपला dhokla. तर बघू शकता, तर बघा किती स्पंज झालेला आहे आणि जाळीदार पण झालेला आहे. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ एवढाच होता. जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात.
तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.